वरून आलेलो आहे. तर याच्यासाठी प्रत्येक गावानं जे आपल्या सर्कलमधले असतील, बाजूचे असतील, त्यांनी सगळ्यांनी यायला पाहिजे. आणि आंदोलनाच्या ठिकाणी थोडं त्यांना बी बरं वाटेल. पण मला असं वाटतं, आंदोलनाचं जे हे ते प्रशासनाने लवकरात लवकर ते करून त्यांना जास्त दिवस उपोषण नाही करावं लागणार याची काळजी घ्यावा, अशी मी सरकारला विनंती करतो. कारण की उपोषण अजय पाटलाने दर महिन्याला उपोषण करायचं, प्रत्येक वेळेस उपोषण करायचं आणि त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर आपण काय करू शकतो? त्याच्यामुळे ना सरकारने लवकरात लवकर काळजी घ्यावा, नाहीतर 2-3 दिवसानंतर जर लवकरात लवकर काळजी नाही घेतली तर त्याच्यानंतर जे अजय पाटील सांगतील तसं दुसरा काही निर्णय होऊ शकतो, रस्ता रोको असेल, काही असेल. जर नाही सरकारनं काळजी घेतली त्याला जबाबदार सरकार राहील, असं मी सगळ्याच्या वतीनं सरकारला विनंती करतो. आणि सरकारने आता जे पीक पाणी जे असं नुकसान झालेलं असेल शेतकऱ्याचं, ते तात्काळ येऊन जागेवर येऊन लगेच तिथं ताबडतोब पंचनामा करून आणि तात्काळ मदत त्यांना जाहीर करावं, नाहीतर करू होईन त्याला काही महत्त्व नाही. ताबडतोब मदत दिलेली पाहिजे. जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खंगाळलेलं असेल, काही ते शेततळे खराब झाले असेल, काही अजून येरी ढासळले असेल, त्यांना ते जे नुकसान आहे त्याच्या हिशोबानं मदत दिली गेली पाहिजे. नाहीतर 2000 देत्या, 3000 देत्या, त्याला काय उपयोग आहे? ते भीक दिल्यावानी नका देऊ. जे खरंच नुकसान झालेलं असेल ते सरकारने द्यावं अशी सरकारला विनंती करतो आणि थांबतो.